आज आपल्या मानोर गावचे ग्रामस्थ, पंचक्रोशीतील सगळे आपले ग्रामस्थ आणि आपले लाडके आमदार अण्णा, आज आपल्याला अण्णाने खूप मोलाचं मार्गदर्शन केलंय. आपण सगळ्यांनी जे सांगितलं त्याच्यावरती बरोबर विचार करून केलं तर अण्णाच्या जेवढ्या बी स्कीम आहेत त्या तुम्हाला सगळ्या घेता येत्या. आणि आज आपण सगळे मामाच्या अशोक मामा मागे आपण सगळे एकजुटीने राहिलो, पुढे बी राहा. भविष्यात आपल्याला जे काही कामं करायचे ते अण्णा आपल्यासाठी खंबीर पाठीशी उभे आहेत, तर तुम्ही त्याची काळजी करू नका. मी अण्णाला कधी बी अर्ध्या रात्री फोन केला तर तुमचे कुठलेच कामं नडणार नाहीत. आणि अण्णा धडाडीचे काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे शंभर टक्के उभा असतात. आणि अण्णा असं काही दोष वेश कसलं काही ठेवत नाही. तर तुमच्या काही डोक्यात असेल ते पण काढून टाका. हे ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या सांगायलाच पाहिजे. म्हणून अण्णाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. म्हणून अण्णासाठी आपण असं कधी असं काही करतात का मला मला पण वाईट वाटतं, पण आता मी येतो महिन्यात एकदा, काय कोणाला बोलावं म्हणून ऐकून आपलं पुढं चालत असतो. आणि प्रतिक्रिया देणं पण चुकीचं आहे. त्याच्यात कोणी चांगली देईन, एखादा जाऊन उलटी देईन, त्याच्यापेक्षा आपलं ऐकून घ्यायचं, गप राहायचं. काय होतं अण्णा प्रत्येक गोष्टीला वेगळं वेगळं रूप आणते, ते करू नये, कारण ते तुमच्यासाठी बी चुकीचं आहे. एक मोठा प्रतिनिधी तुमच्या संघ आहे, तुम्हाला त्याच्यापासून काय पाहिजे? प्रत्येक तुमच्या सुखादुखात उभा राहणारे माणसं आहेत, त्याच्यापेक्षा दुसरं काय पाहिजे? म्हणून मी आज अण्णाची स्तुती बी नाही करत. म्हणजे तुम्ही हे सांगा अण्णाची स्तुती करतात नाही, अण्णाचे माझ्या वडिलांचे माझे संबंध आहेत, अण्णाचे तर आत्ता झाले. त्यामुळं कसं आहे की आपल्या मागे अण्णा भरपूर खंबीर उभे आहेत. त्यामुळे अण्णाकडून कुठल्याही अपेक्षा केल्या तर तुमच्या खाली जाणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
प्रमुख पाहुणे म्हणून आलेले.